नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's best Kitchenमध्ये. तर आज आपण बनवतोय मस्त टेस्टी खमंग कुरकुरीत असा स्नॅक, तर तो म्हणजे कॅबेज रोल पकोडा. अतिशय टेस्टी आणि एकदम सोपी रेसिपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. तर या कोबीच्या गड्ड्यापासून आज एक मस्त आगळा वेगळा पदार्थ बनवणार आहोत. तर वरचं जे असतं आवरण ते काढून टाकलेलं आहे. आता जे आहेत पार्ट राहिलेले ते आता आपण मोकळे करून घेऊया. तर आपल्याला असे अलगद काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला स्टफिंग भरता येईल. तर आपल्याला वडा बनवायचा आहे. तर वडा अशा पद्धतीने बनवायचा आहे की की आपल्याला असे पार्ट मोकळे करून घ्यायचे आहेत असे व्यवस्थितपणे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी मागून असे सर्व आवरण आपण काढून घेतलेले आहेत. या रेसिपीला तुम्ही रोलही म्हणू शकता, वडाही बोलू शकता, पकोडाही बोलू शकता. टेस्ट तर एकच असणार आहे, पण नावं वेगवेगळी असली तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने इथे सर्व मोकळे पार्ट करून घेतलेले आहेत कोबीचे. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. तर आपल्याला दोन ते तीन मिनिटे गरम पाण्यामध्ये हे पत्ते आहेत ते उकळून घ्यायचे आहेत, थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत, थोडेसे क्रंची ठेवायचे आहे, जास्त पण शिजवायचे नाहीत. तर दोन ते तीन मिनिटे आपण आता वरती झाकण ठेवूया आणि आता हे पत्ते शिजवून घेऊया. तर दोन ते तीन मिनिटे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता शिजलेले आहेत पत्ते. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि आता पाण्यामधून हे सर्व पत्ते काढून घेऊया. आणि मी थोडा कोबी इथे काढून ठेवलेला आहे. तर स्टफिंगमध्ये आपण हा कोबी वापर करणार आहोत. तर आपल्याला वडा बनवायचा आहे म्हटलं वड्यासाठी स्टफिंग पण लागणार आहे. तर त्यासाठी आपण आता मसाला बनवूया. तर इथे हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. जसा आपण बटाटा वडा बनवतो, वडापाव बनवतो, तसंच हे सर्व मिश्रण असणार आहे. फक्त इथे पत्ताकोबीचा वापर केलेला आहे. तर इथे सर्व पेस्ट तयार झालेली आहे वड्यासाठी. तर आता आपण एका बाउलमध्ये मिश्रण बनवणार आहोत. तर बेसनचा घोल बनवणार आहोत, बॅटर बनवणार आहोत. तर इथे एक वाटी भरून मी बेसन घेतलेलं आहे. नंतर इथे अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तर मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. तर ओवा प्रत्येक तळणीचा पदार्थ जो असतो त्याच्यामध्ये अवश्य घालावा. नंतर इथे मी धना पावडर थोडीशी घातलेली आहे आणि लाल मिरची पावडर थोडीशी घातलेली आहे. तर आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया.
तर वड्यासाठी जे बॅटर असतं म्हणजे आपण वडापाव बनवतो तशाच पद्धतीचं हे आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण आता हे बॅटर बनवून घेऊया. तर बटाटा वडा जेव्हा बनवतो आपण, वडापाव बनवतो तेव्हा जसं मिश्रण असतं वडे ब बुडवून तळायचं तसंच आपल्याला हे बनवायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. मिश्रण तयार आहे. तर आता आपण भाजी बनवून घेऊया. तर वडे बनवण्यासाठी आपल्याला भाजी बनवायची आहे. तेल घातलेलं आहे दोन चमचे, कढीपत्ता अर्धा चमचे, मोहरी आणि अर्धा चमचे जिरे घातलेले आहेत. तर आता हे सर्व भाजून झाल्यानंतर इथे मी कांदा एक बारीक चिरून घातलेला आहे. थोडासा अगदी क्रंची होईपर्यंत भाजायचा आहे, जास्त काही भाजण्याची गरज नाही इथे. तर आता थोडासा कांदा भाजत आलेला आहे आपला. तर या कांद्यामध्येच आपण आता पटकन कोबी घालणार आहोत. तर जो कोबी कट करून ठेवलेला होता तो मी इथे घालत आहे. तर एक वाटी मी कोबी चिरलेला घातलेला आहे. आता आपण थोडंसं मीठ घालूया. कोबी आणि कांदा छान परतून घेऊया. तर क्रंची होईपर्यंत हे कांदा आणि कोबी भाजलेले आहेत. तर यामध्ये आपण आता जी पेस्ट केलेली होती हिरवं वाटण ते घालूया. तर आता हे परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण हळद घालूया थोडीशी, थोडासा गरम मसाला घालूया. तर मीठ तर पहिल्यांदाच घातलेलं होतं. तर आता आपण यामध्ये घालूया शिजवून घेतलेला बटाटा. तर इथे मी तीन ते चार बटाटे शिजवून घेतलेले आहेत छोट्या साईजचे, ते आता आपण कुस्करून या मिश्रणामध्ये घालूया. तर बटाट्याची भाजी आपल्याला मस्त अशी खमंग झणझणीत टेस्टी बनवायची आहे. तर हिरव्या मिरचीचा जर वापर तुम्हाला कमी करायचा असेल तर कमी करू शकता. तर आता आपण ही भाजी मिक्स करून घेऊया. तर गॅसची फ्लेम बंद करूया आणि वरतून थोडासा कच्चा कोबी घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. तर मस्त अशी झणझणीत चटकेदार आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. हे मिश्रण आपलं थंड झाल्यानंतर आपण कोबीचे वडे बनवणार आहोत. तर आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. तर बघू शकता इथे पाने पण आपली मस्त अशी ड्राय झालेली आहेत. तर आता आपण एक पान घेऊया आणि त्यामध्ये आता आपण हे स्टफिंग भरूया. तर आता आपण रोल बनवायचा आहे. दोन्ही बाजूनं फोल्ड करायचा आहे आणि वरच्या बाजूनं रोल करत यायचा आहे. तर अशा पद्धतीने रोल आपल्याला बनवायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. रोल सुटू देऊ नका, नाहीतर स्टफिंग बाहेर येईल. तर दोन्ही बाजूनी कडा अशा बंद करायच्या आहेत आणि इझी अशा पद्धतीने आपल्याला रोल बनवता येतोच. जर मिश्रण जास्त झाले असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता आणि रोल बनवू शकता. तर बाकीचं जे राहिलेलं आहे मिश्रण त्याचे मी आता सर्व रोल बनवते.
तर अशा पद्धतीने इथे सर्व आपले रोल तयार झालेले आहेत. तर बघू शकता मस्त असे रोल दिसत आहेत. आतमध्ये सर्व मिश्रण ही मस्त असं रोलमध्ये बसलेलं आहे. तर आता आपला इकडे घोल पण तयार आहे, म्हणजे बॅटर पण तयार झालेलं आहे. तर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि मी तिकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे आपली प्रोसेस ही होते तोपर्यंत आपलं तिकडे तेलही गरम होतंय. तर आता आपण हे डीप करून घेऊया बेसनच्या बॅटरमध्ये, म्हणजे हाताने हे बुडवून तुम्ही सोडू शकता. जेव्हा मी तेलामध्ये वडे सोडताना माझा व्हिडिओ बंद होता त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही. तर अशा पद्धतीने आपण गोल्डन कलर येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आपले वडे खमंग कुरकुरीत तयार झालेले आहेत. तर काढून घेऊया. तर बाकीचे जे राहिलेले होते ते आता आपण तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. तर मस्त असे आपले वडे मोठे होत आहेत. तर कोबीपासून पण आपण वडे, रोल, वडा, पकोडा बनवू शकतो. तर इथे सर्व मी वडे तळून घेतलेले आहेत. मस्त कलर आलेला आहे आणि खमंग असा कोबीचा वास सुटलेला आहे. वरतून कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून एकदम टम्म फुगलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर कमी तेलकट झालेले आहेत, बिलकुल तेल राहिलेलं नाही. तर एक वडा तुम्हाला मी तोडून दाखवते की तो आतमध्ये कसा झालेला आहे, त्याचं स्टफिंग कसं झालेलं आहे. तर तोडतानाच समजत आहे की वरची बाजू किती कुरकुरीत झालेली आहे आणि आतील मिश्रण सर्व सॉफ्ट झालेलं आहे. तर बघू शकता पत्ताकोबीचं आवरण आणि आतील जे स्टफिंग आहे बटाट्याचं ते मस्त असं सेट झालेलं आहे. तर मस्त अशी कुरकुरीत आपले पकोडे झालेले आहेत तयार. पकोडे म्हणा किंवा वडे म्हणा किंवा तुम्ही कोबीपासून मोठे असे भजी पण म्हणू शकता. पण आपण इथे बेसनच्या बॅटरमध्ये बुडवून हे वडे तळलेले आहेत. तर cabbage roll vada याला बोललंच पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे टोमॅटो केचप ठेवलेला आहे आणि तळलेली मस्त अशी झणझणीत मिरची ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपले इथे कोबीचे मस्त वडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. खूप टेस्टी आहे रेसिपी आणि एकदम इझी आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.